कुंडमळा इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झाला आहे तर 51 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. पुण्यातील मावळ तालुक्यात कुंडमळा या ठिकाणी इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून ही दुर्घटना घडली आहे. ही घटना रविवारी 15 जून रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झाला आहे तर 51 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या मृतांमध्ये 3 पुरुषांसह एका लहान मुलाचाही समावेश आहे. या ठिकाणी 100 ते 150 पर्यटक वर्षाविहारासाठी आले असताना इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळला आणि त्या पुलाखाली काही पर्यटक अडकले गेले. हा पूल 30 वर्ष जुना होता. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर बचाव कार्यासाठी स्थानिक प्रशासन, NDRFची 2 पथकं, CRFची पथकं आणि अग्निशमन दल तसंच पिंपरी चिंचवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमध्ये 51 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी मावळ येथील पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल आणि युनिक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तर इंद्रायणी पात्रामध्ये कोसळलेला पूल क्रेनच्या मदतीने काढण्याचं काम सुरू आहे. मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून या घटनेनंतर 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. सध्या कुणीही बेपत्ता नाही आहे, मात्र खबरदारी म्हणून इंद्रायणी नदीची ड्रोनद्वारे पाहणी केली जात आहे. खबरदारी म्हणून बोटीतून सर्च ऑपरेशन देखील सुरू आहे. कुंडमळाच्या घटनेमध्ये आतापर्यंत एकूण 51 जणांचा जीव वाचवण्यामध्ये यश आलंय, तर 8 जणांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे, तर इतर 32 जण किरकोळ जखमी झाले आहे. दरम्यान हा पूल धोकादायक असल्याचा फलक लावण्यात आला होता, मात्र पर्यायी मार्ग नसल्याने स्थानिकांना या पुलाचा वापर करावा लागला. त्यामुळे या दुर्घटनेला जबाबदार कोण असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.